TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. मराठा आरक्षणासाठी रविवारी शहरातून काढण्यात आलेल्या शांतता फेरीत चोरट्यांनी सोनसाखळी, मोबाईल संच, रोकड चोरल्याच्या घटना घडल्या. चोरट्यांनी वेगवेगळ्या घटनेत 9 लाख रुपयांचा ऐवज चोरून नेल्याचे उघडकीस आले असून या प्रकरणी विश्रामबाग स्वारगेट पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत रविवारी शहरातून शांतता फेरी काढण्यात आली. शांतता फेरीत हजारो मराठा बांधव सहभागी झाले होते. चोरट्यांनी गर्दीचा फायदा घेऊन नागरिकांच्या गळ्यातील सोनसाखळी, रोकड तसेच मोबाईल संच चोरून नेले. बाजीराव रस्त्यावरील फुटक्या बुरुजाजवळ एका तरुणाच्या गळ्यातील 92 हजारांची सोनसाखळी चोरट्यांनी चोरून नेली. याबाबत प्रणय लक्ष्मण पळसकर, वय 32, राहणार लक्ष्मीनगर पर्वती यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पळसकर बाजीराव रस्त्यावरील कडबे आळी परिसरात रविवारी सायंकाळी 7च्या सुमारास थांबले होते. त्यावेळी गर्दीत चोरट्यांनी पळसकर यांच्या गळ्यातील सोनसाखळी चोरून नेली. पोलीस हवालदार सुरवसे तपास करत आहेत. सारसबाग परिसरात दोघांच्या गळ्यातील 85 हजारांची सोनसाखळी चोरट्यांनी चोरून नेली. याबाबत प्रकाश सुरेश सूर्यवंशी, वय 42, राहणार सुश्रुत रेसिडेन्सी, गजानन मंदिराजवळ नरे यांनी स्वारगेट पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. सूर्यवंशी आणि त्यांचे परिचित दत्ता तुपे सारसबाग परिसरात रविवारी दुपारी थांबले होते. त्यावेळी चोरट्यांनी दोघांच्या गळ्यातील सोनसाखळी चोरून नेली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.